नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Adventure Avadhoot या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुम्हाला आमच्या गावच्या ग्रामदैवतांचं मंदिर दाखवणार आहे. हे मंदिर जुनं आहे, पण सध्याचं मंदिराचं बांधकाम जे आहे ते आधुनिक आहे. या मंदिराला प्रसिद्धी भेटली ती 1993च्या किल्लारी गावच्या भूकंपानंतर. भूकंपामध्ये संपूर्ण आमचं किल्लारी गाव उद्ध्वस्त झालं होतं, मात्र या मंदिराची एक वीटही हलली नव्हती. याच मंदिरामध्ये एक रहस्यमय महादेवांची पिंड आहे. या पिंडच्या चारही बाजूंनी पाण्याचे छोटे छोटे बुडबुडे येत असतात. हे पाण्याचे बुडबुडे कुठून येतात हे आजही कुणाला माहीत नाही. असं म्हणतात की या पिंडच्या भोवतीचे हे चारही बाजूचे असलेल्या पाण्याचे बुडबुडे जर कमी झाले तर गावावरती काहीतरी नैसर्गिक संकट येतं. समजलंच असेल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत ते श्री किल्लारी गावचे ग्रामदैवत असले श्री निळकंठेश्वर महाराज यांचं मंदिर. चला तर मग बघूया. श्री निळकंठेश्वर मंदिर हे लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील किल्लारी या गावी स्थित आहे. मित्रांनो, हे आहे आमच्या गावचे ग्रामदैवत श्री निळकंठेश्वर महाराज यांचं मंदिर आहे माझ्या पाठीमागे. हा जो परिसर बघताय तुम्ही, या परिसरामध्ये श्रावण महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती जत्रा भरली जाते. लातूर जिल्हा असेल, उस्मानाबाद जिल्हा असेल किंवा कर्नाटक राज्यातील काही गावातून भाविक जे असतात ते येथे दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावरती येतात.
हा मंदिराचा जुना प्रवेशद्वार आहे. सध्या इथून प्रवेश बंद केलेले आहे. जुन्या प्रवेशद्वाराजवळच ही एक छोटी महादेवाची पिंड आहे.
मंदिराच्या जुन्या प्रवेशद्वारासमोरच हे एक असं दिव्य ज्योतिस्तंभ उभं करण्यात येत आहे. बाहेरून मंदिराचा परिसर हा असा दिसतो आपल्याला. हा मंदिरामध्ये प्रवेश करण्याचा मुख्य द्वार आहे. श्री निळकंठेश्वर देवस्थान किल्लारी हे असं द्वारावरती लिहिलेलं आहे. बाजूलाच छोटी छोटी अशी महादेव पार्वतीचं एक छोटंसं मंदिर आहे, हे तुम्ही पाहू शकता. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. बघूयात मंदिर आतमधून कसं आहे. हा मंदिराचा सभामंडप आहे. या सभामंडपामध्ये भजन, कीर्तन असे अनेक कार्यक्रम या सभामंडपामध्ये घेतले जात असतात. सभामंडपातून मंदिराच्या गाभाऱ्याकडे पाहिल्यास असं दिसतं आपल्याला.
गाभाऱ्याच्या समोरच ही नंदीची अशी एक छानशी मूर्ती आहे. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहोत. तर आपल्यासोबत आहेत सध्या दगडू गुरव महाराज, जे की मंदिराचे पुजारी आहेत. यांच्याकडूनच आपण या पिंडाबद्दल जे पाण्याचे बुडबुडे येतात त्याची माहिती जाणून घेऊया. महाराज, हे जे चारी बाजूनी पाण्याचे बुडबुडे येते ते कुठून येते त्याची काय माहिती आहे का?
हो हो, काय इथून येते पाणी.
हां,
हे चारी बाजून पाणी येते.
हां.
हो काही.
पाणी 12 महिने असते काय?
हो, 12 महिने.
हां
जर गावात काय भूकंप वगैरे काय व्हायचं असलं, काही दुर्दैवी घटना घडायची असली तर ते पाणी बंद होतंय.
हां हां, बरं बरं,
तुम्ही वरून किती पण पाणी टाका मोटर लावून, ते पाणी नाही थांबत.
हां, बरं. म्हणजे 1993ला जेव्हा भूकंप झाला होता तेव्हा कमी झालं होतं.
हा, त्यावेळी पाणी बंद झालं होतं.
म्हणजे हे जे पाण्याचे झरे आहे ते पिंडच्या चारी बाजूला पाण्याचे झरे येतात. असं म्हणणं आहे की गावकऱ्यांचं या पिंडच्या चारही बाजूचं जर पाणी कमी झालं असेल तर गावावरती कोणतं तरी नैसर्गिक संकट येतं. आणि हीच घटना झाली होती 1993च्या महाप्रलयकारी किल्लारी भूकंपामध्ये. या पिंडच्या चारही बाजूचं पाणी कमी झालं होतं आणि गावाला एक मोठा भूकंपाचा झटका बसला होता, ज्यामध्ये हे गाव पूर्णतः उद्ध्वस्त झालं होतं. मंदिराला काही भूकंपामध्ये नुकसान झालं होतं का?
नाही, मंदिराला काय नाही.
हां.
मंदिराला काय झालं नाही.
1993च्या या भूकंपामध्ये संपूर्ण किल्लारी गाव उद्ध्वस्त झालं होतं, मात्र या मंदिराची एक वीटही हलली नव्हती. त्यामुळे 1993 नंतर हे मंदिर जे आहे ते प्रसिद्धी भेटायला या मंदिराला सुरुवात झाली होती. या लागलेत की बुडबुडे, याला निसर्गाचा चमत्कार म्हणावा की देवाचा चमत्कार.
ह्याच्यामध्ये शिवलिंग नाही का असं?
हेच लिंग आहे.
हेच आहे का?
हा, हे लिंग आहे.
हा.
पिंड मेन आता हे स्वयंभू पिंड आहे.
हा.
ही आणि हे हे दोन्ही स्वयंभू आहे.
हा. हा.
हे बाकी कट्टा नंतर बांधलेलं आहे, हे नंतर केलेलं आहे फरशी.
हा. हा.
हे आणि हे लिंग मेन जुना स्वयंभू असलेला.
हम्म.
त्या दोन्हीच्या मधून पाणी येते असं.
ते बघितलं सगळं पाणी येते तेव्हा. ते पाणी येते बघितलं.
मी आता ज्या ठिकाणी उभा आहे हा मंदिराचा मागचा भाग आहे. हा तुम्ही मंदिराचा कळस वगैरे पाहू शकताय वरी.
मंदिराच्या मागील बाजूसच श्रावण महिन्यामध्ये या मंदिराची जत्रा भरली जाते. त्यानिमित्त मोठ्या भक्तिभावाने लोक येथे अन्नदान वगैरे करत असतात. त्यामुळे येथे मोठे मोठे भोजनालय आहेत. हे पुरुष भोजनालय आहे या साईडला, या साईडला महिला भोजनालय आहे.
आता जातोय मंदिराच्या बाहेर.
मित्रांनो, आपला देश हा विविध धर्म आणि संस्कृतीने बनलेला आहे. प्रत्येक धर्म हे प्रेम, शांती, क्षमाचा उपदेश देतात. माणुसकी हे एक वेगळं धर्म आहे, ज्यात ना जात पाहिली जाते ना धर्म पाहिला जातो. प्रेमाचा आणि माणुसकीचा कोणताच धर्म नाही, ते एक वेगळंच धर्म आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा नवीन ठिकाणी नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.